इकडे पुण्याच्या रस्त्यावरती वाहन चालवताना आता नियम पाळणं बंधनकारक ठरणार आहे, कारण मुंबईप्रमाणेच आता पुण्यात देखील सीसीटीव्हीच्या माध्यमातून वाहतुकीवरती लक्ष ठेवण्यात येणार आहे. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन झाल्यास सीसीटीव्हीद्वारे थेट कंट्रोल रूमला माहिती पोहोचवली जाईल आणि कंट्रोल रूममधून तुमच्या मोबाईलवरती मोडलेला नियम आणि त्यासाठीच्या दंडाचा मेसेज पाठवला जाईल. 7 दिवसांच्या आत हा दंड भरला नाही तर ही माहिती RTOकडे सोपवली जाईल.
आता जर तुम्ही चौकात या Traffic सिग्नलमध्ये Traffic कॉन्स्टेबल नाही म्हणून जर वाहतूकचे नियमाचे उल्लंघन करत असाल तर सावधान, कारण तुमच्यावर CCTV कॅमेऱ्याची नजर असणार आहे. कारण पुण्यातील वाहतूक शाखेकडून एक नवीन उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय. त्यांनी एक वेगळी CCTV room तयार केलेली आहे या ठिकाणी Traffic डिपार्टमेंटची स्वतःची. मुख्य चौकात या ठिकाणी CCTV cameras लावण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी ते सगळं लक्ष देण्यासाठी एक वेगळी टीम त्यांनी या ठिकाणी तयार केलेली आहे. जर तुम्ही कुठल्याही सिग्नलवर सिग्नल जंप करत असाल, झेब्रा क्रॉसिंगवर तुमची गाडी त्या ठिकाणी उभी असेल तर तुम्हाला नक्कीच आता दंड भरावा लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कुणीही अडवणार नाही, कुठल्याही Traffic हवालदार त्या ठिकाणी तुम्हाला अडवणार नाही, तर थेट तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येणार आणि त्याचबरोबर एक लिंक देखील येणार आहे. त्या लिंकमध्ये तुम्ही जे नियमाचं उल्लंघन केलेलं आहे त्याचा फोटो असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ती दंड भरावा लागणार आहे. आता बिना कुठल्याही वादाचा लोकांना एक वाहतूक जे डिपार्टमेंट Traffic पोलीस असतात त्यांच्याशी कुठलाही वाद न घालता ते त्यांना त्यांच्या मोबाईलवर एक मेसेज येणार आहे आणि तुम्हाला आता दंड भरावा लागणार आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मिकी घई, ABP माझा, पुणे.